मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी खामला चौकाजवळ ज्युपिटर शाळेच्या बाजूला जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या वेळेत ते नागरिकांची निवेदनं स्वीकारतील आणि संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आणाव्यात, तसेच आपली लेखी निवेदनं मंत्री महोदयांना द्यावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. भारतानं वाहन उत्पादन क्षेत्रात जगात तिसरं स्थान मिळवलं आहे, असं केंद्रीय महामार्ग आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. ते नवी दिल्लीत आयोजित चौथ्या आंतरराष्ट्रीय जैवऊर्जा शिखर परिषदेत बोलत होते. देशाच्या मोटार वाहन क्षेत्रात सतत वृद्धी होत आहे. वेगवेगळ्या वाहनांची मागणी वाढत आहे. त्याचप्रमाणे जीवाश्म इंधनाचा वापरही वाढत असल्याचं ते म्हणाले. नागपूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत यांनी आज गुरुवारी नागपूर महानगरपालिकेच्या मेट्रोपॉलिटन सर्व्हेलन्स युनिट इमारतीच्या बांधकामाची पाहणी केली. केटी नगर इथं केंद्र साकारले जात असून इथं बांधकामाशी संबंधित कार्य सुरू आहे. एम एस यू करिता आवश्यक संपूर्ण बांधकाम कार्य लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश यावेळी अतिरिक्त आयुक्तांनी दिले. त्याचप्रमाणे त्यांनी देवडिया आणि मिनीमाता नगर इथं कम्युनिटी हेल्थ सेंटरच्या बांधकामाच्या काम पाहणी केली. थॅलेसेमियासारख्या गंभीर अनुवांशिक रक्तविकाराविषयी जनजागृती निर्माण करण्याचा व्यापक प्रयत्न करण्यात येत असून प्रभावी उपचार पद्धतींद्वारे थॅलेसेमिया मुक्तीचा निर्धार करण्यात येत असल्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. आठ मे रोजी आठ मे आंतरराष्ट्रीय थॅलेसेमिया दिनानिमित्त सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागामार्फत एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीकडे या महत्वाकांक्षी अभियानाचा शुभारंभ आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्यमंत्री श्रीमती मेघना साकुरे बोर्डीकर यांच्या हस्ते झाला. वर्धा जिल्ह्यात पांदण रस्त्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हाती घेतला. यावर्षी पाचशे तेहतीस रस्त्यांची कामं मंजूर झाली आहे. पांदण रस्त्यामुळे जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना लाभ होईल, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहात पालकमंत्र्यांच्या हस्ते महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वर्धा, सेलू व देवळी तालुक्यातील एकशे एकवीस मातोश्री शेत पांदण रस्त्यांचं ई भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित केलं जाईल. नमस्कार.